नमस्कार, Super Marathi चॅनलच्या सर्व भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. navratri म्हणजे शक्तीच्या उपासनेचे नऊ दिवस. या नऊ दिवसांमध्ये आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करतो, पण या उत्सवामागे एक मोठी शौर्यगाथा लपलेली आहे. ती कथा आहे एका असुराच्या अहंकाराची, देवतांच्या पराभवाची आणि आदिशक्तीच्या अवतरणाची. चला तर मग ऐकूया देवी दुर्गा कशी महिषासुर मर्दिनी बनली याची दिव्य कथा. भाग एक, महिषासुराचे संकट. प्राचीन काळी रंभ नावाचा एक असुर होता. त्याला एका म्हशीच्या प्रेमातून एक पुत्र झाला. त्याचे नाव होते महिषासूर. तो जन्मताच अत्यंत बलवान आणि महत्वाकांक्षी होता. अमर होण्यासाठी आणि त्रैलोक्यावर राज्य करण्यासाठी त्याने ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली. त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मदेव प्रकट झाले. महिषासुराने अमरत्वाचे वरदान मागितले. ब्रह्मदेवाने सांगितले, ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू अटळ आहे. त्यामुळे अमरत्वाचा वरदान मी देऊ शकत नाही. त्याऐवजी दुसरे काही माग. तेव्हा चतुर महिषासुराने विचार करून वरदान मागितले, हे ब्रह्मदेव, मला असा वर द्या की माझा मृत्यू कोणत्याही देव, दानव किंवा मानवाच्या हातून होणार नाही. माझा मृत्यू केवळ एका स्त्रीच्या हातूनच होईल. त्याला वाटले की कोणतीही स्त्री इतकी भ- शक्तिशाली असूच शकत नाही, ती माझा वध करू शकेल. ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हटले. हे वरदान मिळताच महिषासूर उन्मत्त झाला. त्याने आपल्या प्रचंड असुरसेनेसह पृथ्वी जिंकली आणि स्वर्गावर आक्रमण केले. देवांचा राजा इंद्रासोबत त्याचे भयंकर युद्ध झाले, पण ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे कोणताही देव त्याला हरवू शकला नाही. त्याने सर्व देवतांना स्वर्गातून हाकलून दिले आणि स्वतः स्वर्गलोकाचा अधिपती बनला. देवी दुर्गेचे अवतरण. आपले राज्य गमावलेले आणि पराजित झालेले सर्व देव भगवान विष्णू आणि शंकराकडे मदतीसाठी पोहोचले. त्यांनी महिषासुराच्या अत्याचाराची संपूर्ण कहाणी सांगितली. हे ऐकून भगवान विष्णू आणि भगवान शंकर अत्यंत क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधातून आणि तिथे उपस्थित असलेल्या सर्व देवतांच्या शरीरातून एक अत्यंत प्रखर तेज बाहेर पडू लागले. भगवान शंकराच्या तेजाने देवीचे मुख, विष्णूच्या तेजाने तिचे हात, ब्रह्मदेवाच्या तेजाने तिचे चरण, इंद्राच्या तेजाने कंबर आणि इतर सर्व देवांच्या तेजाने देवीच्या शरीराचे वेगवेगळे अवयव तयार झाले. सर्व देवतांच्या शक्तीचा तो दिव्य तेजपुंज एकत्र आला आणि त्यातून एका दिव्य स्त्री शक्तीने रूप घेतले. तिचे तेज कोटी सूर्यासारखे तळपत होते. त्रैलोक्याला प्रकाशमान करणारे हीच होती आदिशक्ती देवी दुर्गा. भाग तीन, देवीचे दिव्य रूप आणि शस्त्रे. देवीचे ते दिव्य रूप पाहून सर्व देवतांनी तिला वंदन केले. मग प्रत्येक देवाने आपले सर्वात शक्तिशाली शस्त्र देवीला प्रदान केले. भगवान शंकराने आपला त्रिशूळ दिला.
भगवान विष्णूने आपले सुदर्शन चक्र दिले. वरुण देवाने शंख आणि पाश दिले. अग्निदेवाने आपली शक्ती दिली. वायुदेवाने धनुष्यबाण दिले. इंद्राने आपला वज्र आणि ऐरावत हत्तीकडून एक घंटा दिली. हिमालयाने देवीला वाहन म्हणून एक शक्तिशाली सिंह दिला. अशा प्रकारे सर्व देवतांच्या शक्तीने आणि शस्त्रास्त्राने सुसज्ज होऊन देवी दुर्गा महिषासुराचा वध करण्यासाठी सज्ज झाली. भाग चार, प्रचंड रणसंग्राम. देवीने हिमालयावर आरूढ होऊन अशी सिंह गर्जना केली की तिन्ही लोक भयभीत झाले. ती गर्जना ऐकून महिषासूर क्रोधित झाला आणि त्याने आपल्या सर्व दैत्यांना पाहिले की हा आवाज कुठून येत आहे. जेव्हा त्याच्या सैनिकांनी देवीचे ते विराट रूप पाहिले तेव्हा त्यांनी महिषासुराला जाऊन सांगितले. महिषासूर हसला आणि त्याने आपल्या चिक्षुर, चामर, उदग्र, महाहनु यांसारख्या बलाढ्य सेनापतींना देवीसोबत युद्ध करण्यासाठी पाठवले. देवीने एका क्षणात त्या सर्व सेनापतींना आणि त्याच्या कोट्यवधी सैनिकांना आपल्या शस्त्रांनी यमसदनी धाडले. हे पाहून महिषासूर स्वतः युद्धासाठी आला. त्याने अनेक रूपे धारण केली. कधी तो सिंहाचे रूप घ्यायचा, कधी हत्तीचे, तर कधी दैत्याचे. देवी त्याच्या प्रत्येक रूपाचा नाश करत होती. हे युद्ध तब्बल नऊ दिवस चालले. भाग पाच, महिषासूर वध. शेवटी महिषासुराने आपले मूळ रूप म्हणजेच म्हशीचे रूप धारण केले आणि देवीवर आक्रमण केले. तो आपल्या शिंगांनी मोठमोठे पर्वत उचलून देवीवर फेकू लागला. देवी आपल्या बाणांनी ते पर्वत फोडून टाकत होती. तेव्हा देवीने आपला पाश फेकून त्याला बांधले, पण तो लगेच त्यातून सुटला. शेवटी देवीने सिंहावरून उडी मारली आणि महिषासुराच्या पाठीवर उभी राहिली. तिने आपल्या पायाने त्याला दाबून धरले आणि आपल्या त्रिशूळाने त्याच्या छातीवर जोरदार प्रहार केला. त्याच क्षणी महिषासुराने आपले अर्ध शरीर म्हशीच्या शरीरातून बाहेर काढले. तेव्हा देवीने आपल्या तलवारीने त्याचे शिर धडावेगळे केले. अशा प्रकारे देवीच्या हातून महिषासुराचा वध झाला आणि त्रैलोक्यावरील संकट दूर झाले. सर्व देवतांनी देवीचा जय जयकार केला, तिच्यावर पुष्पवृष्टी केली आणि तिची स्तुती केली. तेव्हापासून देवी महिषासुर मर्दिनी या नावाने ओळखली जाऊ लागली. भाग सहा, कथेचा बोध आणि नवरात्रीचे महत्त्व. देवी दुर्गा आणि महिषासुराचे हे युद्ध तब्बल नऊ दिवस चालले आणि दहाव्या दिवशी देवीने विजय मिळवला. हेच नऊ दिवस आपण navratri म्हणून साजरे करतो आणि दहावा दिवस विजयादशमी म्हणजेच दसरा म्हणून साजरा करतो. ही कथा आपल्याला शिकवते की वाईट शक्ती कितीही बलवान असली तरी दैवी शक्ती आणि सत्याचाच नेहमी विजय होतो. ही कथा नारी शक्तीचा सन्मान करायला शिकवते. चला तर मग या नवरात्रीमध्ये आपण सर्वांनी आदिशक्तीचे स्मरण करूया आणि आपल्यातील वाईट विचारांवर विजय मिळवूया.